एक सिंपल रिच्युअल जी तुम्हाला रात्रभर शांत झोप तर देईलच, पण दुसरा दिवस देखील तुमच्या मनासारखा साधारणतः घडवण्याची ऊर्जा तुम्हाला याच्यातनं भेटेल. ही रिच्युअल काय? या रिच्युअलच्या अगोदर सायन्स समजून घेऊ की आपण अँगर प्लस एन्झायटी म्हणजे दिवसभरातला ताण, तणाव, थकवा, राग या सगळ्या गोष्टी आणि उद्याची चिंता, उद्याची भीती म्हणजे एन्झायटी यांना घेऊन झोपतो आणि याच्यामुळे आपण काय करतो, उद्याचा दिवसही त्याचप्रमाणे वाईट घडेल याचा ॲश्युरन्स स्वतःच तयार करतो. तुम्हाला आता काय करायचं माहिती आहे का, की दररोज रात्री झोपण्यापूर्वी 3 ग्रॅटिट्यूड लाईन्स लिहायच्या ज्यासाठी तुम्ही ब्रह्मांडाचे आभारी आहात. याने तुमच्या शरीरातलं कॉर्टिसॉल आणि सेरोटोनिन नावाचे जे स्ट्रेस हार्मोन्स आहेत याची लेवल कमी व्हायला साधारणतः मदत भेटती आणि 20-21 दिवस सतत ही प्रोसेस केली तर तुमची साधारणतः एन्झायटी आणि स्ट्रेस कमी झाल्याचा अनुभव तुम्हाला येईल. ही रील आजच सेव्ह करा, आज रात्री याला ट्राय करून बघा आणि उद्या तुमचा अनुभव काय आहे तो या रीलच्या खाली नक्की टाईप करून पाठवा आणि 100% तुमच्या त्या मित्राला पाठवा ज्याला या प्रकारच्या स्ट्रेस फ्री रेमेडीची गरज आहे. आणि हो, याच प्रकारच्या प्रोडक्टिव्ह गोष्टीसाठी मला फॉलो करायला विसरू नका.